नमस्कार मित्रांनो, कासेगाव 1 BHKच्या फ्लॅटच्या मैदानानंतर सर्वात मोठं मैदान म्हणजे महाराष्ट्र केसरी bailgadasharyat पर्व तिसरे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त माननीय श्री आमदार रोहितदादा पवार यांच्या संकल्पनेतून हे सर्वात मोठं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं आहे. आयोजक आहेत शिवप्रेमी मित्रमंडळ व रोहितदादा पवार मित्रमंडळ यांनी हे मैदान आयोजित केलं आहे. वार मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी या मैदानाचं आयोजन केलं आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांकाला 3,33,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 2,22,000 रुपये, तृतीय क्रमांकाला 1.5 लाख, चतुर्थ 1 लाख, पंचमला 75, षष्टमला 53,000 आणि सप्तमला 33,000 अशी बक्षिसं मोठी आहेत मित्रांनो. आणि सेमीफायनलमध्ये दुसऱ्या नंबरने येणाऱ्या गाडीचे फायनलसाठी बक्षिसं आहेत: प्रथम क्रमांकाला 51, द्वितीय 41, तृतीय 31, चतुर्थ 25, पंचमला 21, षष्टमला 15 व सप्तमला 11,000 अशी मित्रांनो भरघोस बक्षिसं आहेत. या मैदानाची प्रवेश फी आहे फक्त 500 रुपये. आणि मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार आहे, तसेच शर्यत अड्डावर सुद्धा होणार आहे. आणि आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर आणि चतुर्थ हिंदकेसरी सर्जा या मैदानात येणार का? तर हो मित्रांनो, या मैदानात 100% बकासूर आणि सर्जा येणार आहेत. तर कासेगाव मैदानामध्ये बकासूर बलमासोबत पळाला आणि फायनलमध्ये 4 नंबरवर राहून 2 लाखाचे मानकरी झाले. तसेच आपला सर्जा फाजीलरावसोबत पळाला, पण सेमीला मित्रांनो गाडी बसली नाही, हार झाली. मागे 5-6 दिवसापूर्वी बरीच चर्चा रंगली होती की आपला हिंदकेसरी बकासूर आणि सर्जा एकत्र पळणार आहेत, म्हणजेच 20 किंवा 23 तारखेला. तर मित्रांनो, या 20 तारखेच्या कर्जत जामखेड मैदानामध्ये बकासूर सर्जा पळणार का? तर मित्रांनो, नाही पळणार. विठ्ठल नाना असो, रणजित निंबाळकर सर असो किंवा मोहिलचे मामा असो, हे तिघेही बोलले होते की बकासूर सर्जा लवकरच दिसणार आहेत. पण मित्रांनो, 20 तारखेच्या मैदानात ही जोडी आपल्याला नाही दिसणार. या महाराष्ट्र केसरी कर्जत जामखेड मैदानात बकासूर आणि सर्जा वेगवेगळ्या नंदीसोबत पळणार आहेत. तर मित्रांनो, आपला हिंदकेसरी सर्जाचा पैरा मी 100% खात्रीशीर सांगणार आहे, याची मी व्हिडिओ लगेच घेऊन येतोय. तसेच आपला हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे माहिती पडल्यास याचीसुद्धा मी व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.